नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचे PYQ बघत आहोत. त्यामध्ये महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणा या टॉपिकवर जे 15 प्रश्न आले होते, आता त्याच्यातले फक्त 2 राहिलेले आहेत, जे आपण आज कंप्लीट करू. म्हणजे आपले महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणा यावर जे काही प्रश्न आले होते ते कंप्लीट होतील. हां, एकूण 37 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. बघा, महादेव गोविंद रानडे यांच्या संदर्भात पुढील विधाने पहा. राज्यसेवा पूर्व 2012. त्यांच्यावर संत तुकारामांचा प्रभाव होता. त्यांनी बऱ्याच संस्था स्थापन केल्या. ते मवाळ प्रवाहाचे होते. त्यांनी प्रौढ शिक्षण व पुनर्विवाहाचा पुरस्कार केला. आता बरोबर असलेल्या विधानांची निवड करा. तर बघा, आपल्याला वाटू शकतं संत तुकाराम आपल्याला माहिती आहे की नाही की त्यांच्यावर त्यांचा प्रभाव होता. इथे आपण थोडं कन्फ्यूज होऊ शकतो, पण ही सर्व विधानं काय आहेत? बरोबर आहेत. हां, सर्व विधानं बरोबर आहेत. आणि सिरीजमधला शेवटचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? राज्यसेवा पूर्व 2012. रयत शिक्षण संस्था कर्मवीर भाऊराव पाटील, जागरूक वालचंद्र कोठारी, दीनमित्र मुकुंदराव पाटील, मराठा लीग सयाजीराव गायकवाड. तर मराठा लीग सयाजीराव गायकवाड ही चुकीचं जोडी आहे. जागरूक हे वृत्तपत्र पुणे येथे वालचंद कोठारी यांनी सुरू केले. दीनमित्र हे वृत्तपत्र नेवासा येथे मुकुंदराव पाटील यांनी सुरू केले. जागरूक हे वृत्तपत्र पुणे येथे वालचंद कोठारी यांनी सुरू केले. दीनमित्र हे वृत्तपत्र नेवासा येथे मुकुंदराव पाटील यांनी सुरू केले. रयत शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी 1919मध्ये कार्ले नंतर सातारा येथे केली. कार्यालय सातारा येथे नेले. बहुजन विद्यार्थ्यांना शिक्षण देणे हा मुख्य उद्देश. त्यांना पद्मभूषण या पदवीने गौरवण्यात आले. All India Maratha league Karmaveer Bhaurao Patil. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे कंप्लीट केलेलं आहे. आणि याच्यानंतर महिला या टॉपिकमध्ये सामाजिक सुधारणा याच्या अंडर काय विचारलेलं आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद.